नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण चर्चा करणार आहोत की मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवार कोण आहेत आणि 2024 विधानसभा निवडणूक कशा पद्धतीची राहील. कारण मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये तुषार राठोड हे रनिंग आमदार आहेत भाजपचे, ते मागच्या 2 टर्मपासून आहेत. तसं गोविंद राठोड त्यांचे वडील निवडून आले होते, पण शपथविधीच्या अगोदरच त्यांचं निधन झालं आणि पोटनिवडणूक लागली आणि पोटनिवडणुकीमध्ये Dr. Tushar Rathod हे निवडून आलेले आहेत. पण मागच्या 14च्या आणि 19च्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये आता तिथलं चित्र बदललेलं आहे. या ठिकाणी एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्याचे खास सचिव राहिलेले, खाजगी सचिव राहिलेले बालाजी खतगावकर, ज्यांनी 32 वर्ष शासकीय सेवा दिलेली आहे, ते या निवडणुकीमध्ये स्वतःला उभा टाकू इच्छित आहेत. त्यांनी त्यांचं पक्षकार्य नुकतंच पक्ष संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे आणि त्या उद्घाटनाला मंत्री शंभूराजे देसाई हे देखील आलेले होते आणि मुखेडमध्ये त्यांनी कार्याला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे हा एक नवीन चेहरा यामध्ये ॲड झालेला आहे. आणि मुखेडचं जे राजकारण आहे, मुखेड विधानसभा जी आहे 1962 ते 2004 ही विधानसभा राखीव राहिलेली आहे. 2009मध्ये ही खुली झालेली आहे, खुल्या वर्गासाठी आलेली आहे. ही राखीव असताना सुद्धा 3 टर्म अविनाश घाटे हे 1985 ते 1995 या काळामध्ये आमदार राहिलेले आहेत. वनवे काँग्रेसचा प्रभाव, काँग्रेसचा बालेकिल्ला ही विधानसभा राहिलेली होती, पण मागच्या 3 टर्मपासून ही भाजपकडं आलेली आहे आणि राठोड घराण्याला सुद्धा मागच्या 10 वर्षामध्ये 3दा राठोड परिवाराला इथं मुख्य निवडणुकीमध्ये विजयी करण्यात आलेला आहे. पण आता तुषार राठोडांसमोर ही चिंता वाढलेली आहे. त्यांना सुद्धा कार्याचा वेग वाढवावा लागेल, त्यांचं जनसंपर्क वाढवावा लागेल. कारण या मतदारसंघामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपमधूनच रामदास पाटील इच्छुक होते, सुमठाणकर, जे सुद्धा शासकीय प्रशासकीय अधिकारी आहेत, CO राहिलेले आहेत देगलूरला, हिंगोलीला. आता त्यांनी खासदारकीला हिंगोलीमधून तिकीट फॉर्म भरलेला होता, पण भाजपने त्यांना माघार घ्यायला लावली. ते सुद्धा मुखेडमधून विधानसभा लढवण्यासाठी मागच्या 19च्या वेळेस स्पर्धेत होते. त्यासोबतच विरूपाक्ष स्वामी हे सुद्धा स्पर्धेत होते, कारण लिंगायत वोट बँक ही मुखेड विधानसभेमधली प्रबळ असणारी दुसरी वोट बँक आहे. धनगर हटकर ही 55,000 वोट बँक आहे, तर लिंगायत वोट बँक ही 45,000 आहे असं बोलल्या जाते आहे. त्यामुळं लिंगायतांचा सुद्धा एकही उमेदवार या ठिकाणी राहिलेला नाही. त्यामुळं भाजप लिंगायत वोट बँक लक्षात घेऊन, कारण सलग लागून असलेले जे मतदारसंघ आहे त्यामध्ये नायगाव आहे, देगलूर आहे, ही 2 तालुके आहेत आणि एकीकडं लातूर जिल्हा या विधानसभेला लागलेला आहे. या विधानसभेमध्ये कुरळा आणि पेठवडच या महसूल कंधार तालुक्यातल्या सहभागी केलेले आहेत. म्हणजे अशी ही विधानसभा आहे. आणि मग या विधानसभेमध्ये जर लिंगायत उमेदवार दिला, त्याला तिकीट दिलं, तर त्याचा फायदा देगलूर आणि बिलोली मतदारसंघामध्ये सुद्धा भाजपला होऊ शकतो आणि त्याच्यामुळे भाजप तो सुद्धा विचार करू शकतो. आणि म्हणून मग या ठिकाणी बालाजी खतगावकर येतील का कोणता लिंगायत उमेदवार येईल का तुषार राठोड येतील हेही पाहावं लागेल. दुसरीकडे काँग्रेसमधून हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर हे 9ला निवडून आलेले आहेत, पण ते फार अल्पमताने निवडून आलेत. 1200 काहीतरी त्यांना लीड होती समथिंग, यापेक्षा अधिक लीड नव्हती. त्यामुळे मराठा वोट बँक फार राहिलेली नाही. आणि म्हणून पण हनुमंतराव पाटील आता अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले तेव्हा हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर हे भाजपमध्ये गेले नाहीत आणि तेच मुख्य नेते आहेत आता अलीकडं काँग्रेसमधले. वसंतराव चव्हाण निवडून आलेले आहेत, खासदार झालेले आहेत आणि हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर हे काँग्रेसमध्येच आहेत. त्याच्यामुळं ते त्यांची दावेदारी सांगतील का यशपाल भिंगेही वंचित, BRS आणि आता काँग्रेस असा त्यांनी प्रवास करत काँग्रेसमध्ये आलेले आहेत आणि ते धनगर समाजाचे आहेत, त्यामुळं त्यांचासुद्धा दावा आहे, ते सुद्धा तिकीट मागत आहेत. आणि मग पण लोकसभेची जी निवडणूक होती मागची, त्या निवडणुकीमध्ये ते स्वतः धनगर असून त्यांना जे मतदान झालेलं आहे या भागामध्ये ते 19,000 राहिलेलं आहे. इथली धनगर आणि हटकरांची वोट बँक ही 55,000 आहे, पण ती एकखट्टा एक जात एकाच उमेदवाराला मतदान करत नाही हे त्यातून दिसलेलं आहे. स्वतः धनगर असून यशपाल भिंगेंना 19,000च मतं पडली तर ती म्हणजे ते त्या ठिकाणी प्रबळ ठरतात का हेही पाहावं लागेल. म्हणजे कुठलीही जातीची एक वोट बँक एका ह्याच्या मागं राहते का, तर ती राहत नसते. कारण वंजारा लंबानी समाजाचं जे मतदान आहे ते खूप कमी आहे असं बोललं जाते, तरीसुद्धा राठोड हे या ठिकाणी प्रभावी 2 टर्म 3 टर्म राहिलेले आहेत. ते त्याचं कारण हे आहे की ते अनेक त्यांच्या शिक्षण संस्था आहेत, कॉलेज आहेत आणि त्या सगळ्या माध्यमातून ते इलेक्शन मॅनेजमेंट फार व्यवस्थितपणे करू शकतात. पण आता अलीकडं किशन राठोडांचा मुलगा संतोष राठोड हा शिवसेना उबाठा गटामध्ये गेलेला आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये राठोडांच्या घरामध्ये सुद्धा, कारण मुखेड भागामध्ये एक म्हण आहे की शेतामध्ये खत, गावामध्ये पत आणि लोकशाहीसाठी घरामध्ये एकमत, हे जर नसेल तर ते माणूस लोकशाहीमध्ये निवडून येत नाही असं बोललं जाते जनमानसामध्ये. आणि म्हणून मग याचा इम्पॅक्ट तुषार राठोडांवर होईल की काय हे सुद्धा यामध्ये आपल्याला पाहावं लागेल. मुखेड मतदारसंघामध्ये उद्योग कुठलाही नाही, एकही उद्योग नाही, त्यामुळे इथल्या तरुणांच्या रोजगाराचा कायमचाच प्रश्न राहिलेला आहे. शेती आहे पण ती शेती कोरडवाहू राहिलेली आहे. म्हणजे भौगोलिक रचनाच मुखेड तालुक्याची ही रानमाळाची आहे. शेती हा इथला प्रमुख उद्योग आहे. या मतदारसंघामध्ये सिंचनाची कुठलीही सोय नाही, कुठलीही नदी नाही, छोटे छोटे तलाव आहेत आणि मग प्यायला पाणी नाही आणि हाताला काम नाही, म्हणून इथला तरुण हा मुंबई, हैदराबाद, पुणे या ठिकाणी जाऊन रोजगार करतो. आणि म्हणून मग या ठिकाणी लहान मोठ्या कामाचा काही स्वरूप नाही आणि हा आजार डॉक्टर असूनही तुषार राठोडांना मुखेडचा आजार समजलेला नाही असंही बोलल्या जाते आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये लेंडी प्रकल्प होऊ घातलाय, पण जो प्रकल्प लहान मुलं होती ती आता मतदार झालेली आहेत. एवढा काळ होऊनही तो प्रकल्प आताही त्याचं घोंगडं भिजत राहिलेलं आहे, तो प्रकल्प पूर्ण झालेला नाही. आणि म्हणून मग निवडणुकीमध्ये ह्याचा मुद्दा येतो, आश्वासनं दिली जातात, पण निवडणूक होताच खासदार आमदार ही सगळी या प्रकल्पामध्ये इंचभर हे प्रकल्पाचं काम पुढं सरकत नाही. आणि म्हणून सध्या मतदारसंघाचं नेतृत्व भाजपच्या तुषार राठोडांकडे आहे, परंतु तुषार राठोडांना या ठिकाणचा आजार लक्षात आला नाही असं बोलल्या जाते. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार तुषार राठोड यांचे वडील स्वर्गीय गोविंद राठोड यांना ही 73,291 मतांनी विजयी झाले. पण आमदारकीचा शपथविधी होण्यापूर्वीच त्यांचं दुर्दैवी निधन झालेलं होतं. त्यानंतर पोटनिवडणुकीमध्ये गोविंद राठोड यांचे चिरंजीव Dr. Tushar Rathod हे 47,248 मतांनी विजयी झाले. खरं तर गोविंद राठोड यांच्या निधनामुळे तुषार राठोड यांना सहानुभूतीची लाट असून अधिक मतं मिळायला पाहिजे होती, पण वडिलांपेक्षा त्यांनी 26,043 मतं कमी घेतलेली आहेत. म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मतदारसंघातील मतदारांनी भाजपला कौल दिला मागच्या ह्याच्यामध्ये, पण आता काँग्रेसची जागा निवडून आलेली आहे आणि मग वसंतराव चव्हाण निवडून आलेले आहेत आणि वसंतराव चव्हाणांना लीड राहिलेली आहे. आणि असं बोललं जाते की या मतदारसंघामध्ये तुषार राठोडनी फार व्यवस्थितपणे काम केलेलं नाही, त्यामुळं भाजपमधून सुद्धा तिकीट वेगळ्या उमेदवाराला दिल्या जाऊ शकते का अशी चर्चा आहे. त्यामुळं या मुखेड मतदारसंघामध्ये अनेक मुद्दे चर्चेला आहेत आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे अलीकडं बाजूच्याच कंधार मतदारसंघामधून, कंधार लोहा मतदारसंघामधून श्यामसुंदर शिंदे ते सुद्धा शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झालेले अधिकारी आहेत. अधिकारी निवडणुकामधून स्वतःला विधानसभेमध्ये जाण्यासाठी इच्छुक आहेत आणि अशाच पद्धतीने आता मुख्यमंत्र्याचा खास खाजगी सचिव राहिलेले बालाजी खतगावकर यांनी संपर्क कार्यालय सुरू केल्यामुळं अशोक चव्हाण सुद्धा उचकळ्यात पडलेले आहेत की भाजपच्या उमेदवाराचं काय होईल. म्हणजे अशा पद्धतीचं चित्र मुखेड मतदारसंघामध्ये राहिलेलं आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. मुखेड मतदारसंघामध्ये कशा पद्धतीची लढत राहील आणि जातीचा फॅक्टर चालेल का? यशपाल भिंगे धनगर हाटकर वोट बँक आहे म्हणून यशपाल भिंगेला तिकीट मिळेल काँग्रेसमधून का काँग्रेसमधून हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर असतील, भाजपमधून तुषार राठोड असतील का अन्य कोणता उमेदवार असेल, रामदास पाटील असतील का ही जागा एकनाथ शिंदे शिवसेना गटाला गेली तर ते बालाजी खतगावकर असतील, कोण असेल हे आपण पुढच्या काही दिवसामध्ये ते स्पष्ट होणार आहे. आणि इथली सगळी वोट बँक, इथली लोक काय म्हणत आहेत, व्यंकटराव गोजेगावकर व्यंकटराव पाटील दापकेकर यांचा सुद्धा या मतदारसंघामध्ये प्रभाव राहिलेला आहे. ते सुद्धा या मतदारसंघामध्ये काय करतील याकडेही आपल्याला पाहावं लागेल. आणि मग ही सगळी वोट बँक कशा पद्धतीने म्हणजे जातीनिहाय होईल, महाराष्ट्र जातीवंत म्हणून बोलला जातो आहे. अलीकडे राहुल कुलकर्णींनी जातीवंत महाराष्ट्र नावाचं सदर चालू केलेलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये कुठलाही पक्ष जात पाहून आम्ही तिकीट देत नाही म्हणत असला तरीही जात पाहूनच तिकीट दिलं जाते. त्या मतदारसंघातली प्रबळ जात आणि उमेदवाराला मतदारसुद्धा जातीनिहायच मतदान करतात. खरं आहे की 1930 पासून जातीनिहाय जनगणना महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये झाली नाही, पण ही अशी आकडेवारी आहे असं बोलल्या जाते आणि ही वोट बँक आपला नेता ठरवत असते, आपला प्रतिनिधी ठरवत असते असं म्हटलं जाते. त्यामुळं पुढच्या काळामध्ये काय होईल हे आपल्याला पाहावं लागेल. मुखेड मतदारसंघामध्ये कुठला उमेदवार अधिक प्रभावी राहील याबद्दल आपल्याला काय वाटते ते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.